ना कारंजे साहेब, तुम्ही एवढे वर्ष आहात प्रशासन ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये, कोण जबाबदार आहे तो नुकसान झालं त्याच्यासाठी?
तुम्ही बदलला साहेब, त्या खुर्चीवर बसला तुम्ही बदलला. अरे चार कामं आमची घेतलं, त्यांची दहा घेतलं तर तुमच्या दहाला फेऱ्या मारल्या आम्ही.
आमच्या काळात असं एवढ्या लो लेवलचं करप्शन कधीच झालं नव्हतं.
आणि आपण रस्ते करताना काय करतो सर, ड्रेनेज लाईनचे, पाईप लाईनचे अभिप्राय मागवतो, बाबा झालेत कसे आहेत काय ते मागवतो
साहेब, तुमचे लोक यादी दाखवाल का नाही आम्हाला?
ते मागवणंच महत्वाचं आहे, आपण नेहमी मागवतो.
अरे आमचं काम आहे का नाही साहेब? आम्ही तुमच्याकडे नाही तर पुन्हा देणार. काय तर पाचशे कारभार ठेवा साहेब. अरे करा ना, त्यांची सत्ता आहे, दहा करा, दोन आमच्या करता का नाही? बरं अर्धा खासदारची आल्या तुमच्याकडे, एक काम नाही खासदार साहेबांचं.
सांगा ना मॅडम, काय झालं?
मेंबर खासदार म्हणून अधिकारच आहे तो.
एकदा बोलू
नाही. आणि वर काय म्हणताय, जे लो टेंडर निघतील त्याच्यातले उरलेल्या निधीतून तुमची काम.
काय करायचं आहे हे सगळं कॅन्सल करा, थांबवा काम. खासदारची यादी घेणार तुम्ही.
त्याशिवाय आम्ही उठणार नाही एवढं.
तुम्हाला सांगतो ना, तिथं कोण हलणार नाही. इथं आम्ही बसू सगळ्या रस्त्यावर, तुमच्या ऑफिस समोर बसू साहेब. हे असं चालणार नाही.
नाही, चालणारच नाही आहे.
पारशा कारभार काय तर ठेवा ना.
हा कोणता नियम आहे मला दाखवा की तुम्ही विदाउट लोकप्रतिनिधींना कॉन्फरन्स मध्ये घेऊन हे सगळं करताय.
मॅडम, सांगा काय काय प्रक्रिया काय केली तुम्ही?
आणि तुमचे लोक सांगतात साहेब डायरेक्ट आम्हाला दाखवायची परमिशन तुम्ही दिली नाही.
डायरेक्ट फोनमध्ये त्यांनी.
तुमचं नाव आम्हाला सांगतात.
मी कोणी सांगितलं?
तुमचे लोक घाबरून सांग, तुमचे लोक सांगतात साहेब, तुमच्या समोरच आहेत ना, तुमच्या समोरच आहेत.
कोणी? मला नाव सांगा, नाव सांगा. मला नाही असं बघून नाही, बघून मला सांगताय तुम्ही ना, मला विचारा, मला सांगा नाव कोण.
आम्हाला आयुक्त साहेबांनी सांगितलं कुणाला द्यायचं नाही म्हणून.
मला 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 तोंड, मला नाव सांगा.
आणि तुमच्या समोर आहेत, मी तुमच्या लोकांसमोर सांगालो ना.
अरे कोण समोर पन्नास लोक बसलेत ना इथं.
साहेब, सांगा ना कोण बोलले?
तुम्हीच सांगितलं आम्हाला द्यायला सांगितलं नाही म्हणून.
कोण बोलले?
नाही सर, कधी बोलले?
अहो ठराव झाला तर कॉपी देत नाही तुम्ही. आम्ही आयुक्त ताईचं पत्र दिलं, ठराव तुमचा झालाय, तुमची मिटिंग झाली उपसमिती, त्या उपसमितीचा आम्ही म्हणतोय काय मंजूर
साहेब, आम्ही
उपसमिती वेबसाईटवर आहे बरं का, गरुड या मी सांगतो, उपसमिती वेबसाईटवर सगळे ठराव येतात ते.
झालंय. हो साहेब, विचारा त्यांना, झाल्या झाल्या आलो.
मी काय म्हणतो, मी ते सांगतो ना, उपसमिती ठराव
साहेब, आम्ही कधी साहेबांची नाव
असं नाही साहेब,
वेबसाईटवर येतात.
सांगितली?
बघा तुम्ही
मी एवढं सांगतो, उपसमिती ठराव वेबसाईटवर येतात सगळे.
सर, उपसमिती झाली बरोबर आहे, पण लोकप्रतिनिधींना माहिती देता का नाही?
दर ठराव येतात उपसमिती, प्रत्येकाचं नाव आहे.
शासना केंद्र सरकारच्या योजना आहे सर यांच्या.
असं नाही आहे साहेब.
एक मिनिट.
तुम्ही मी जाऊन चेक करा एकदा,
अहो
मला माहिती न द्यायचं काय कारण आहे मला सांगा.
नसेल तर ना मॅडम, न देण्याचा काय विषय आहे मॅडम, वेबसाईटवर आहे ते आणि ते ठराव आहेत ना ते.
मला उत्तर द्या. काय वेबसाईटवर आहे? तुमचं काम आहे का नाही खासदार आणि आमदारांना विचारायचं? बाकीच्यांना कसं विचारलं?
त्यांच्या लिस्ट कशा आल्या?
का नाही मला विचारलं? उत्तर द्या.
शासनाच्या ज्या योजना असतात लोकप्रतिनिधीला आपण कळवलं पाहिजे हे सगळं महानगरपालिकेकडून.
नाही, उत्तर द्या ना, का विचारलं नाही? कारंजे साहेब,
आता एम के स्कीम जी आहे केंद्र सरकारची आहे सर, बरोबर आहे का नाही? आणि तुम्ही सगळं
नाही असं कधीच नव्हतं केलं.
नाही साहेब, हसू नका तुम्ही. तुम्ही जर गांभीर्य घ्या, हसाला तुम्ही. तुम्हाला काय वाटेल आम्ही तळतळ करून बोलायला एवढं?
ताई, एक माहिती मिली सो है ताई, एक माहिती मिली है टोटली जो है ना, भाजपा वाले इन पर प्रेशर डालते हैं कि भाई कांग्रेस वाले का कोई काम नहीं करना चाहिए, उसको नजरअंदाज करना चाहिए बोल के ऐसा प्रेशर है टोटली.
साहेब साधं स्वरूप आहे. खासदार तुम्ही तुम्ही खासदार यादी घेणार का नाही?
बोला काय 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 झालं
हाँ.
चाळीस कोटीच्या कामामध्ये आमचं काम दाखवा फक्त.
बोला
आणि हे सगळ्यांना कॉन्फिडन्स मध्ये घेऊन सुचवलेली नाव आहे, काम आहे.
काम आपण
आमच्याकडे याद्या मागवल्या खासदारनी, आम्ही सगळे याद्या दिल्यात खासदारकडे.
आणि आमचे कामं तुम्ही त्यांच्या यादीत टाकून टाकता. आम्ही सुचवलेले कामं.
बरं साहेब, त्याच्या अगोदर तुम्हाला मी भेटलो. मी तुमची मीटिंग व्हायच्या अगोदर साहेब भेटलो तुम्हाला.
तुमची विजिट पण झाली, विजिट पण झाल्या.
आपले व्हिजिट झाले सगळीकडे, तुम्ही मग काय उपयोग झाला? बरं, माझी लिस्ट घ्यायची नव्हती तर कामं तरी घ्यायला पाहिजे होती. तुमच्या व्हिजिट झाल्या, तुम्हाला नाही ना काँग्रेस ती कामं तर घ्यायला पाहिजे होती.
मॅडम, बोला काय काय झालं, काय केली प्रक्रिया, काय केली सांगा, प्रक्रिया काय केली सांगा मॅडम.
प्रक्रिया काय नाही ते मॅडम सगळे कामं थांबवा, आमची यादी द्या.
मॅडम जेव्हा चाळीस मॅडम, त्याच्यामध्ये आम्ही प्रशासनिक सगळी यादी पहिला तयार केली.
O T P
सरांनी त्याच्यावरती व्हिजिट करून आम्ही प्र- प्रत्यक्ष नि- हे करून त्याच्यावरती जे मेन मिरवणूक मार्ग आणि हे सगळ्या प्रायोरिटी करून आम्ही हे याद्या घेतल्या होत्या मॅडम.
या त्यात काय प्रायोरिटी ठरवलं मॅडम, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर कुठले घ्यायचे ना ते जेवढे आले होते का नाही यादी
जे मिरवणूक मार्ग जे अफेक्टेड आहेत, दरवर्षी आपल्याकडे बीपीडीसीतनं पैसे कमी मिळतो,
त्यांना रस्त्याचे घ्यायचे मॅडम, त्याला बाकीचे कुठलेही काम घेतला नाही.
आणि माझी रस्त्याचीच आहे,
साहेब
बीपीडीसीचे
रस्त्याचीच आहे.
हे बघा, तिन्ही आमदारच्या याद्या आणि यादी सेम आहे साहेब. तुम्ही फिरून भेटता म्हणाल आम्हाला.
पुन्हा मॅडम मी मान्य करतो मॅडमची यादी का नाही आमच्याकडे उशीर आली, उशीर आली मॅडम.
काय साहेब बोलण्याचं काय?
नाही, तुमच्या तुमच्या मी सांगतो पण मॅडम मॅडम मॅडमचं पत्र आहे ना मला, मॅडम कुठं आले?
अहो ताई आपण मिळून फिरलो साहेब सगळीकडं.
मॅडम मॅडमचं नाही, मॅडमचं पत्र मला उशीर आमच्या प्रक्रिया झाल्यानंतर आलं.
प्रक्रिया होतेच कशी माझं पत्र झाल्याशिवाय? तुमची प्रक्रिया होणार हे कोणाला माहिती होतं? तुमचं काम नाही आम्हाला सांगायला.
मॅडम सांगा काय झालं?
केंद्र शासनाचा निधी आहे साहेब, महाराष्ट्र शासनाचं ठीक आहे ना. केंद्राला निधी आहे, खासदार का नागरिक.
नाही मी मान्य करतो पण मॅडमचं मॅडमचं पत्र आम्हाला म्हणजे आम्ही ठराव झालं.
असं नसतं. तुमची प्रक्रिया पूर्ण नाही झाली पाहिजे होती जोपर्यंत माझं पत्र तयार नाही झालं तोपर्यंत. माझं पत्र तयार होतं, तुमची प्रक्रिया कधी सुरू झाली? तुम्ही सगळं ते दरवाजाच्या मागे जाऊन करून घेतलं.
एवढा अन्याय, एवढा अत्याचार बरोबर नाही. एवढं वनसाईड तुम्ही चालला ते बरोबर नाही.
साहेब, दोन मिनिट बोलू. एकवीस नोव्हेंबरला मॅडमचं तुमचं कॉन्फरन्सवर बोलणं झालं शहराध्यक्ष होते. एकवीस नोव्हेंबरला मॅडमनी आपल्याला व्हॉट्सअपवर यादी पाठवली, बरोबर?
हम्म.
तुम्ही आपल्या खालच्या अधिकाऱ्यांच्या फोन फॉरवर्ड केली.
हम्म.
तुमची तुम्ही सगळी एकट्या प्रती थांबली आपल्याला.
हम्म.
बावीस तारखेला सगळ्या तिन्ही मतदारसंघाच्या याद्या मागवल्या होत्या. अ- अतिरिक्त आयुक्त त्याला त्याच दिवशी ई ऑफिसने मंजुरी दिली.
मोबाईल.
ठीक आहे. लगेच पंचवीस ऑगस्टला पंचवीस ऑगस्टला त्याची टेंडर प्रक्रिया काढण्यासाठीची प्रक्रिया चालू होती. चोवीस ऑगस्टच्या सगळ्या पेपरमध्ये त्याच्यावरती प्रसिद्धी आली आणि दोन सप्टेंबरपर्यंतचा कालावधी दिला. या तिन्ही ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये फक्त तीन मतदारसंघांनी कामं घेतले. ताईंनी सोळा जुलैला आपल्याला पत्र दिलं, त्यापैकी एकही काम नाही. त्याच्यात ताईंनी काही चौकांमध्ये फाउंटन, वॉटर फाउंटन पण सुचवले होते, सुशोभीकरण आणि रस्ते सुचवले होते, त्यातलं एकही काम नाही.
रस्ते.
मग तुम्हाला
आम्ही पत्र पण आधी
मी
कन्सर्न ताईंचं
पोहोचलो.
सांगतो ना, ते सोळा जुलैचं पत्र नाही, आम्हाला उशिरा उशिरा प्राप्त झालं.
नाही, आम्हाला शंका आहे सर. सर आम्हाला
नाही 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 नाही, तो
आपण रिसिव्ह दिले
शंका काय
म्हणतोय सोळा जुलै व्हॉट्सअप.
मॅडम, आपलं रिसिव्ह दिले
सर? सर सर एक सर तुम्ही ऐका ना, एकवीस ऐका ना, तेच ते तुम्हाला तुम्ही आमदार झाले म्हणून सांगतो एकवीस नोव्हेंबरला सर मॅडमचं
नाही, सांगतो सांगतो. ते पत्र माझ्यापर्यंत आलं, मी सांगतो ना, ते पत्र आलं नाही माझ्यापर्यंत. ते सांगतो ना, ते पत्र माझ्यापर्यंत आलंच नाही.
साहेब तुम्हाला मी भेटण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला यादी दिली, तुम्हाला यादी दिली,
फार
नाही ते सांगतो म्हणजे ठराव झाल्यानंतर आलं ना ते, म्हणजे
तुमच्या इथं नाही नाही.
तुम तुमचं बरोबर सर, ठराव झाल्यानंतर तुमच्या निदर्शनाला तुमच्या निदर्शनाला आणून दिलेलं नाही
टेंडरच्या मधल्या काळामध्ये आलं. आणि टेंडरच्या मधल्या काळात आलं पत्र. हा
सर, ठराव जरी झाला तरी आपल्या हातात हातूनच जातं ना सर, की तीन आमदार आहेत, मग बाकीचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांची यादी मागून घ्या, अजून का आली नाही?
तिन्ही मतदारसंघाची यादी
तेच आमचं म्हणणं आहे, तेच आमचं म्हणणं आहे ना.
आपल्या ह्याच्यात सांगा आता दुसरा टप्पा बी आहे त्याच्यात ना. आपलं दिवाणजी कुठे गेले? दिवाणजी
सहा जुलैला सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पोल्युशन बोर्डाने चाळीस कोटी आपल्याला दिले. मॅडमनी सतरा सोळा जुलैला त्यांचं पत्र दिलं. त्याच्यानंतर काय झालं तुम्ही पण बघा. आणि एकवीस एकवीस ऑगस्टला नाही तुम्हाला तुमच्या निदर्शनाला त्याच तेच सांगतो सर, तुमच्या निदर्शनाला का बरं आणून दिलं?
नाही नाही ते आमच्या मला पत्र मॅडमचा जेव्हा फोन आला का नाही त्यानंतरच मिळालं, त्या दिवशीच मिळालं मला.